Welcome to Rashmi's rasoi. आज मी तुम्हाला पिठोरीसाठी खास अशी व्हेज थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण पिठोरीसाठी स्पेशल अशी व्हेज थाली बनवणार आहोत. त्यामध्ये आपण तुरीची आणि मुगाच्या डाळीचं मिक्स गोडं वरण, जाड्या चवळीची भाजी, कोबी आणि चणा डाळ अशी भाजी बनवणार आहोत. नंतर आमची आगरी स्पेशल अशी ही मिरची असते, ती कांद्यातली मिरची बनवणार आहोत. नैवेद्यासाठी मोदक आणि तांदळाची खीर. आमच्या आगरी कोळी पद्धतीची जाड्या चवळीची भाजी बनवण्याकरता आपण अर्धी वाटी ही जाडी चवळी आहे ना, ही गोठा चवळी आहे, रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती, आता भिजून एक वाटी झाली आहे. नंतर फोडणीला कांदा घेणार आहोत एक छोटासा, एक छोटा टोमॅटोच्या फोडी करून घेतलाय, एका बटाट्याच्या पण फोडी करून घेतल्या आहेत आणि ह्या भाजीसाठी खास वाटण वाटून घेणार आहोत. मूठभर सुकं खोबरं किसून भाजून घेतलं आहे. अगदी लहानसा कांदा आपण गॅसवरच भाजून घेतला आहे. आल्याचा एक तुकडा आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ह्या वाटणामध्ये आपण वापरणार आहोत. भाजी करायला सुरुवात करण्या अगोदर आपण हे वाटण वाटून घेऊया. जाड्या चवळीची भाजी बनवण्यासाठी गॅसवर आपण हे पातेलं ठेवलं आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम करून घेऊया. तेल गरम झालं की फोडणीला आपण अर्धा चमचा राई घालणार आहोत, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग घालते, कढीपत्त्याची पानं फोडणीला घालते. नंतर अगदी एक छोटासाच कांदा घेतला आहे आपण, कारण का थोड्याच चवळ्या आहेत म्हणून. कांदा पण परतून घेऊया तेलावर छानसा. कांदा परतून झाला तेलावर का गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर हळद घालूया पाव चमचा, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, पाव चमचा गरम मसाला. गरम मसाला मी सर्वच भाज्यांमध्ये ॲड नाही करत, चवळीची असो छोले असो त्याच्यातच मी गरम मसाला जास्त करून ॲड करते, म्हणजे थोडी छान अशी चमचमीत टेस्ट येईल भाजीला म्हणून. हळद आणि मसाला तेलावर परतून झालं की ह्या स्वच्छ धुतलेल्या चवळ्या आहेत त्या ॲड करूया. व्यवस्थित तेलावर परतून घेते. आता आपण ह्याच्यात उकळतं पाणी ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा, चवळी वगैरे जेव्हा आपण कुकरला लावत नाही ना आणि पातेलात करतो तेव्हा ना थोडं उकळतंच पाणी ॲड करायचं, म्हणजे कडधान्य आपलं लवकर शिजतं. चवीप्रमाणे मीठ मी आत्ताच ॲड करते. एक उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजीला पण छान उकळी आली आहे. आता मी झाकण ठेवते, गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते आणि झाकणावर पाणी ठेवून आपण चवळी शिजवून घेणार आहोत.
7 ते 8 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, झाकणावरचं थोडं पाणी कमी झालं आहे. आता हे झाकणावरचंच गरम पाणी आपण ह्या भाजीमध्ये घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता चवळी ना थोडीफार आपली शिजली गेली, म्हणजे जवळपास पाऊण हिस्सा चवळीचा आपला शिजला गेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बटाटा घालूया. आमच्या आगरी कोळी लोकांमध्ये भाजी असो का मच्छी, बटाटा आवर्जून आम्ही वापरतोच वापरतो. एक टोमॅटो आहे तो ॲड करते. गॅसची फ्लेम आता मी हाय करून घेते. आणि हे वाटण जे आपण कांदा, खोबरं, आलं, लसणाचं वाटण जे वाटलेलं ते ॲड करूया. भाजी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघितलं असेल वाटण ॲड केल्याबरोबर कसं छानसा असा रंग आला आहे आपल्या ह्या चवळीच्या भाजीला. भाजीला पण छान उकळी आली आहे. अगदी छोटासा गुळाचा एक तुकडा आपण ह्या भाजीत ॲड करणार आहोत. मी छोले चवळी असली तर त्याच्यामध्ये आवर्जून थोडं तरी गूळ घालते. आता पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि झाकणावर पाणी ठेवून चवळी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आणखीन 7 ते 8 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, झाकणावरचं पूर्ण पाणी वाफ झाली आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेते. चवळी शिजली आहे का चेक करून घेऊया. हे बघा, हाताने स्मॅश होते अशी अगदी चवळी व्यवस्थित शिजली गेली आहे. ही जाडी चवळी ना शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर. सुंदर आणि झटपट अशी आपली आगरी कोळी पद्धतीची जाड्या चवळीची भाजी तयार आहे. आता आपण चणा डाळ आणि कोबीची आमच्या आगरी कोळी पद्धतीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी पाव किलो कोबी मी हा असा लांबडाच चिरून घेतला आहे. मूठभर चणा डाळ भिजत ठेवली होती आणि ही हे बघा थोडीशी अशी ना नखानी तुटेल अशी ही शिजवून घेतली आहे. ह्या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे खास ह्याच्यासाठी एक वाटण वाटणार आहोत आपण. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा आहे. आता ह्याचं आपण एक वाटण तयार करून घेऊया. सर्व इन्ग्रेडियंट्स आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे. अगदी अर्धा चमचा जिरं पण घालायचं आहे ह्या वाटणामध्ये. आता आपण हे जाडसर वाटण वाटून घेऊया. आता आपण कोबीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी ह्या कढईमध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल घेते. अर्धा चमचा राई घालूया फोडणीला, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं, राई जिरा आणि कढीपत्ता थोडा तडतडला का आपण ह्याच्यात हिंग घालणार आहोत. नंतर एक चिरलेला कांदा ऍड करूया. कांदा तेलावर थोडासा शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी आता लोवर करते. हे बघा, कांदा पण आपला जवळपास शिजतच आला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालूया. अर्धा चमचा एवढी हळद घेतली आहे. हळद कांद्यात छान परतून घ्यायची आहे. जे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि जिऱ्याचं वाटण आपण वाटून घेतलेलं ते वाटण ऍड करते. असं ना जाडसरच हे वाटण वाटून घ्यायचं आहे आणि थोडंही पाणी घालायचं नाही, ते मात्र लक्षात ठेवा. हे वाटण पण आपण व्यवस्थित ह्या कांद्यामध्ये असं परतून घेऊया. परतून झालं की ही स्वच्छ धुतलेली कोबी आहे ती ऍड करते. कोबी धुतली ना का चाळणीत किंवा अशी ना टोपलीमध्ये काढून ठेवायची, म्हणजे सर्व पाणी निथळलं जातं. ही अर्धवट शिजवलेली चणा डाळ ऍड करते. व्यवस्थित भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजी अगदी व्यवस्थित आपण परतून घेतली आहे. आत्ताच किती सुंदर रंग त्याला आलाय. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि अगदी एक 2 ते 3 मिनिटांसाठीच मीडियम फ्लेमवर वाफ काढून घेऊया. 3 ते 4 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे कोबीची भाजी शिजायला काय जास्त वेळ लागत नाही आणि आपण सुरुवातीला मीठ घातलं नव्हतं त्यामुळे थोडंही कोबीच्या भाजीला पाणी सुटलं नाही. भाजी पण व्यवस्थित शिजली आणि डाळ पण छान एकत्र झाली आहे भाजीमध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये अगदी एक छोटासा टोमॅटो घेतलाय तो ऍड करूया. चवीप्रमाणे मीठ ऍड करते. 2 चमचे खवलेलं ओलं खोबरं. पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवायची आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली की झाकण ठेवून अगदी 2 मिनिटांसाठी आपण ह्याची वाफ काढून घेऊया. 2 मिनिटं झाले, झाकण काढून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली आमच्या आगरी कोळी पद्धतीची अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली ही कोबीची भाजी तयार झाली आहे. गॅसची फ्लेम मी आता स्विच ऑफ करते.
थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर स्प्रिंकल करूया आणि भाजी वाढण्याकरता आपली भाजी तयार आहे. आता आमच्या आगरी लग्नात किंवा कोणत्याही कार्याला बनवली जाणारी ही मिरचीची भाजी आपण करणार आहोत. त्यासाठी मी ही 100 ग्रामच कमी तिखट मिरची घेतली आहे. मधनं अशी ना चिरून घेतली आहे, थोडी थोडी देठं ठेवली आहेत किंवा तुम्ही दोन दोन भाग देखील करून घेऊ शकता. तर चला मग मिरचीची भाजी बनवायला सुरुवात करूया. तोंडी लावण्याकरता आगरी पद्धतीची मिरची बनवण्याकरता आपण गॅसवर ही कढई ठेवली आहे. 2 चमचे एवढं तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. आता फोडणीला आपण अर्धा चमचा जिरं घालूया, कढीपत्त्याची पानं, एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे बारीक थोडा. गॅसची फ्लेम लो करून कांदा थोडासा तेलावर परतून घेते. कांदा परतून झाला की चेचून घेतलेले 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ॲड करूया. लसूण देखील कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचंय. थोडासा कांदा आपण शिजवून घेऊया. कांदा पण व्यवस्थित शिजत आला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. हळद कांद्यात व्यवस्थित परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर करते. नंतर ही चिरून घेतलेली मिरची आपण ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. मिरची आता आपण कांद्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. मिरची कांद्यामध्ये परतून घेतली की आपण झाकण ठेवूया आणि झाकणावर पाणी ठेवणार आहोत. मिरची थोडी मऊ होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटं झाल्यात, ह्या मिरच्या आपण शिजत ठेवल्या होत्या. आता झाकण काढून घेऊया. हे बघा, आपल्या मिरच्या थोड्या मऊ पडल्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेते. थोडंही पाणी घालायचं नाही, अशा ना वाफेवरच छान शिजवून घ्यायच्या असतात त्या. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा साखर ॲड करणार आहोत. थोडासा लिंबाचा रस, म्हणजे जवळपास 2 चमचे एवढा लिंबाचा रस आपण ॲड करूया.
चमचाभर खवलेलं ओलं खोबरं. पुन्हा एकदा व्यवस्थित ह्या मिरच्या मी मिक्स करून घेते. आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी फक्त मीडियम फ्लेमवर वाफ काढून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. आता झाकण काढून बघूया आपण. तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली ही मिरची तयार झाली आहे. थोडंही पाणी न घालता वाफेवरच किती छानशी अशी ही मिरची आपली तयार झाली आहे. वरती गार्निशिंगसाठी थोडंसं खवलेलं ओलं खोबरं घालते आणि कोथिंबीर ॲड करते. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि तयार झालेली मिरची आता बाजूला ठेवूया. आता आपण तुरीच्या डाळीचं आणि मुगाच्या डाळीचं असं मिक्स गोडं वरण करणार आहोत. मगाशी दाखवलेल्या दोन्ही डाळी हाफ हाफ घेतल्या होत्या आणि व्यवस्थित हे बघा शिजवून घेतले आहेत. आता लगेचच याला फोडणी देऊया. वरणाला फोडणी देण्याकरता आपण चमचाभरच तूप घेणार आहोत. तूप व्यवस्थित तापवून घेऊया. तूप पण व्यवस्थित गरम झालं आहे. आता फोडणीला आपण अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, 2 लसणाच्या पाकळ्या, लाल सुकी मिरची, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पानं आहेत ती देखील फोडणीला घालूया. थोडंसं हिंग घालते. फोडणी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. फोडणी देताना ना मी गॅसची फ्लेम लो केलेली, म्हणजे लसूण मिरची वगैरे खूप जास्त करपायला नको म्हणून. पाव चमचा हळद ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घेते फोडणी. शिजवलेली डाळ आहे, फोडणीला घालण्या अगोदर व्यवस्थित आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण डाळ ह्याच्यामध्ये ओतून घेतली आहे. पुन्हा एकदा थोडी पळी फिरवून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये अगदी अर्धाच टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करतोय. चवीप्रमाणे मीठ. गोडं वरण म्हटलं का मी थोडं तरी गूळ घालते, म्हणून हे बघा अगदी छोटासाच गुळाचा एक तुकडा घेतला आहे. गॅसची फ्लेम आता हाय करते. हाय फ्लेमवर ह्याला छान उकळी काढून घेऊया. पाणी आपल्या गरजेप्रमाणे आपण ॲड करू शकतो. तुम्हाला खूप पातळ वरण आवडतं का घट्ट आवडतं त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता वरणाला पण छान उकळी आली आहे. अगदी चमचाभरच खवलेलं ओलं खोबरं ॲड करते. एकदा पळी फिरवून घेते आणि 2 मिनिटांसाठी हे वरण छान उकळून घ्यायचं आहे.
2 मिनिटं झालेत, वरणाला पण छान उकळी आली आहे. आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकूया आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. सुंदर असं तुरीच्या डाळीचं आणि मुगाच्या डाळीचं मिक्स असं आपलं हे गोडं वरण तयार आहे. आता आपण तांदळाची खीर करणार आहोत. पिठोरी असो, गणपती असो किंवा सत्यनारायणची पूजा असली का गोडामध्ये आमच्याकडे नेहमी तांदळाची खीरच बनवली जाते. हे मी बासमती तांदूळ घेतले होते, स्वच्छ धुवून रात्रभर पंख्याखाली वाळत ठेवले होते. नंतर आता हे मिक्सरला फिरवून हे बघा अशी ह्याची ना कणी तयार केली आहे. लगेचच खीर बनवायला सुरुवात करूया. खीर बनवण्याकरता आपण गॅसवर हा सॉसपॅन ठेवला आहे. अगदी चमचाभरच तूप घेते मी. तूप व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचे. तूप पण मेल्ट झालं आहे. पाव वाटीच मी ही तुकडा बासमती घेतला आहे. आता तुपावर आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी परतून घेऊया. एक 3 ते 4 मिनिटासाठी आपण ही बासमती कणी छान तुपावर परतून घेतली आहे. हे बघा, एका बाजूला मी एक पेला गरम पाणी उकळवत ठेवलं होतं. आता हे पाणी ह्याच्यात ऍड करूया. कधीच आहे ना डायरेक्ट हे तांदूळ आहेत ना दुधामध्ये शिजवायची नाही, मग खूप जास्त वेळ लागतो. थोडं तरी पाणी घालून शिजवून घ्यायचे, म्हणजे आपली खीर झटपट तयार होते. तुम्ही बघू शकता हा बासमती तुकडा पण आपल्या ही कणी आहे ती जवळपास शिजतच आली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दूध ओतून घेऊया. जवळपास अर्धा लिटर दूध मी हे तापून घेतलं आहे, ते ऍड करते. दूध ऍड केल्यावर गॅसची फ्लेम मी सुरुवातीला हायवर करून घेते. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कुठेही आपला हा तांदूळ खाली लागायला नको. ह्याच्यामध्ये थोडेसे केसरचे दाणे घालूया, म्हणजे सुरेख रंग येतो. गोडीप्रमाणे साखर ऍड करायची आहे आणि छान एकजीव होईपर्यंत दूध आणि आपले हे तांदूळ व्यवस्थित आपण ह्याला शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम टू लोवर ठेवायची आहे आणि ही खीर आपल्याला तांदळाची छान शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी 10 ते 12 मिनिटातच परफेक्ट अशी आपली ही तांदळाची खीर तयार झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चमचाभर वेलची जायफळ पूड ऍड करूया. नंतर हे ड्रायफ्रुट्स आपल्या आवडीप्रमाणे आपण तुपावर थोडेसे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे छान त्याचे क्रंचीनेस लागतो खिरेमध्ये.
गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर छानशी ह्याला उकळी काढून घेऊया. हे बघा, एकदम परफेक्ट अशी आपली तांदळाची खीर तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि सर्व करण्याकरता ही खीर आपली तयार आहे. आता आपण मोदक बनवणार आहोत, त्यासाठी ही खोबऱ्याची चव तर मी बनवूनच ठेवली आहे. एक वाटी आपण मोदकाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये पटणीचे तांदूळ 1 किलो आणि अर्धा किलो बासमती कणी किंवा आंबेमोर कणी घालायची आहे. स्वच्छ धुवून सुकवून नंतर ह्याचं पीठ आपण हे तयार केलं आहे. जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घेतलं आहे. तर चला मग उकड काढून घेऊया. पाण्याला पण छान उकळी आली आहे. अगदी चिमूटभर मीठ घालते. गॅसची फ्लेम मीडियमवर करते आणि हे तांदळाचं पीठ आहे ते ॲड करूया. व्यवस्थित याची उकड काढून घ्यायची आहे, असं मिक्स करून घ्यायचंय. मी ह्याच्यात दूध किंवा तूप वगैरे काहीच घालत नाही, नॉर्मल आपल्या ऑथेंटिक पद्धतीनेच हे मोदक बनवते. हे बघा, उकड काढून झाली आहे. आता हे पीठ थोडंसं गार झालं ना का व्यवस्थित मळून घ्यायचे. हे बघा, पीठ अगदी व्यवस्थित आपण हे मळून घेतलं आहे. आता हा एक पिठाचा पेढा घेते आणि ह्याची छान वाटी तयार करून घेऊया. तुम्ही एकतर पाणी लावू शकता किंवा पीठ लावू शकता हाताला. आणि जर वाटी तयार करता येत नसेल तर तुम्ही लाटून घेतलीत पिठावर तरी चालेल. अशी आपल्या अंगठ्याने आपण ही पारी अशी तयार करून घ्यायची आहे. ही बघा, अशी आपण ही पारी तयार करून घेतोय. पारी तयार करून झाली की ह्याच्यामध्ये खोबऱ्याची चव घालून घेऊया. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि आता ह्याच्या पाकळ्या पाडून घेणार आहोत. मी अगदी सिंपल साधेच मोदक आता करून दाखवते. मोदक बनवायचा सेपरेट व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. आता आपण या हाताने हे सारण असं आत थोडंसं करून घेऊया आणि अगदी अलगद हाताने आपण हा मोदक बंद करून घेणार आहोत. हे बघा, अगदी सिंपल सोपा असाच मोदक केला आहे. असेच मी 5 मोदक बनवून घेते. तुम्ही बघू शकता 5 मोदक आणि एक करंजी आपली तयार झाली आहे. आता लगेचच वाफवून घेऊया. ह्या चाळणीला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतलं आहे. ही चाळण ठेवूया ह्या उकळत्या पाण्यावर. आता एक एक करून हे मोदक मी ह्या चाळणीवर ठेवते. आणि ही एक करंजी झाकण ठेवून हाय फ्लेमवर हे मोदक आपण 5 ते 6 मिनिटांसाठीच वाफवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटं झालेत, मोदक आपले व्यवस्थित वाफले गेलेत. आता झाकण ठेवते, गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि वाफ थोडी कमी झाली की आपण हे मोदक काढून घेणार आहोत आणि लगेच ताट वाढायला घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पिठोरीसाठी स्पेशल असं आज आपलं व्हेज थालीतलं गोडं वरण, चवळी बटाट्याची भाजी, कोबीची भाजी, तोंडी लावण्याकरता मिरची बनवली आहे, तांदळाची खीर आणि मोदक तयार झाले आहेत. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी सुरुवात आपण गोडानी करूया. सर्वात आधी आमची ही सिग्नेचर रेसिपी आगरी लोकांची म्हणजे तांदळाची खीर. सत्यनारायणची पूजा असो किंवा कोणतंही घरात चांगलं कार्य असो, तांदळाचीच खीर गोडामध्ये जास्त करून बनवली जाते. आणि तुम्ही बघितली असेल अगदी सोप्या पद्धतीने ही खीर कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवलं आहे. आता आपण वरण सर्व करणार आहोत. कार्याला नॉर्मली तुरीचं आणि मुगाची डाळ मिक्स करूनच वरण केलं जातं. लग्न असो किंवा पूजा, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अर्ध्या अर्ध्या प्रमाणात घेऊन असं हे गोडं वरण आपण तयार केलं आहे. आज मी नैवेद्यासाठी चवळी बटाट्याची भाजी केली आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही वाटाणे, छोले किंवा पावट्याची भाजी देखील करू शकता, पण चवळीची भाजी ही आमच्या अलिबागला खूप फेमस आहे. कोणतंही लग्न कार्य किंवा पूजा असली तर ही चवळी बटाट्याची भाजी जास्त करून केली जाते. कोबीची भाजी फारशी कोणाला आवडत नसते, पण ही आमच्या आगरी कोळी पद्धतीतली हिरव्या मसाल्यातली कोबीची भाजी तर सर्वांनाच आवडते, म्हणून खास मी तुमच्यासाठी ही कोबीच्या भाजीची रेसिपी दाखवली आहे. तोंडी लावण्याकरता आपण ही मिरची सर्व करतोय. मिरची म्हणजे आमच्या व्हेज थालीतली शान आहे. लग्न कार्यात किंवा पूजेला जास्त करून अलिबाग साईडला ही मिरची बनवली जाते. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ह्या गणपतीमध्ये ही व्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.